स्व सव्वीस जानेवारीपासून स्वाभिमान युवा पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय महेंद्र पाटील हे होमगार्डच्या प्रश्नासाठी की जो होमगार्डचा प्रश्न गेली सत्याहत्तर वर्ष सुटलेला नाही आहे, स्वातंत्र्याच्या अगोदर झालेली ही संघटना, परंतु आजही होमगार्डची दशा अशी आहे की त्यांना अर्धपोटी राहावं लागतं. अर्धपोटी म्हणण्यापेक्षा कधी काम आहे तर कधी काम नसतं. त्यामुळे महेंद्र पाटीलांनी अतिशय एक आमच्या सगळ्या होमगार्डच्या वतीने जे ते चांगलं काम करत आहात आणि आमच्या महत्त्वपूर्ण मागण्या सर्वात की आम्हाला कायमस्वरूपी काम म्हणजे तीनशे पासष्ट दिवस आमच्या होमगार्डला काम पाहिजे. सेवानिवृत्तीचं वय आहे ते जसं दिल्ली राज्यामध्ये आहे किंवा बांग बांगलादेशामध्ये आहे, इतरही आणि ठिकाणी आहे, किंवा आमचे जे वरिष्ठ अधिकारी आहे ते सुद्धा साठ वर्षानंतर रिटायर होत आहेत, त्याला अनु अनुसरून आमच्या होमगार्डचं वयसुद्धा अठ्ठावन्न साठ करण्यात यावं सेवानिवृत्तीचं. तसंच जे आमच्यातले काही होमगार्ड आहे दहा दहा रुपये वीस रुपये याच्यावरती काम करून घरी गेलेले आहेत, तर त्यांच्यासाठी व आत्ता आम्ही जे लोक रिटायर होणार आहे त्यांच्यासाठी किमान पेन्शन योजना काही अंशी का होईना लागू करण्यात यावी किंवा मानधनाच्या स्वरूपात का होईना काही एकरकमी रक्कम आम्हाला मिळावी. या तर आमच्या तीन मागण्या आहेतच आहे, परंतु त्यावरती पण आम्ही अजूनही काही मागण्या दिलेल्या आहेत. तर या सर्व मागण्यांचा व्यवस्थितपणे विचार करून आमच्या होमगार्डचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लागावे हीच मी सर्व म्हणजे एक आमच्या सगळ्या होमगार्डच्या वतीने विनंती करते.
अनेक वर्षापासून हा तुमचा लढा चालू आहे, तरी तुम शासनाचं तुमच्याकडे लक्ष जात नाहीये.
शासनाकडे लक्ष जात नाही म्हणजे शासनाने शासनाच्या हेच लक्षात येत नाही की ही संघटना किती जुनी आहे. ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं नव्हतं तेव्हापासून ही संघटना आहे व तेव्हापासून आम्ही होमगार्ड ज्या ज्यावेळेस कुठले नैसर्गिक आपत्ती आपत्ती असू द्या, काही दंगल असू द्या, कुठे भू भूकंप होऊ द्या किंवा कुठेही कुठे अराजकता जर माजली तर त्या त्यावेळेस आमच्या होमगार्डनी पोलिसाच्या खांद्याला खांदा लावून एक पोलिसांचा धाकटा बंधू म्हणून काम केलेलं आहे. परंतु शासन त्याचा का विचार करत नाही हे आम्हाला कळत नाही आणि म्हणूनच आम्ही शासनाला विनंती करतोय की आमचं किमान वर्ष बघा. अरे आज तुम्ही मोदींच्या कालावधीमध्ये पासष्ट वर्ष झाल्यानंतर त्या वृद्धांसाठी अनेक योजना केल्या, मग होमगार्डला का ते दुर्लक्षित करतात? तर शासनाने अतिशय एक चांगुलपणाने किंवा एक माणुसकी म्हणून का होईना होमगार्डकडे बघावं आणि आमच्या आवश्यक त्या मागण्या पूर्ण कराव्या ही इच्छा व्यक्त करते.
आले साहेब आले. नमस्कार, माझं नाव महेंद्र पाटील. मी खासदार नवनीत राणांची पार्टी युवा स्वाभिमान पार्टीचं जळगाव जिल्हाध्यक्ष पद आहे. मी आजी माजी पोलीस अधिकारी कर्मचारी आणि होमगार्ड सैनिक यांच्या विविध मागण्याबाबत सव्वीस जानेवारीपासून अन्नत्याग आंदोलनात बसलो होतं, पण शासनाने अजूनपर्यंत मला कोणताही पत्रव्यवहार केला नाही, म्हणून आजपासून आपण पाणीत्याग करतोय. आपल्या प्रमुख मागण्यापैकी सर्वात पहिली मागणी जी आहे ती तीनशे पासष्ट दिवस होमगार्ड सैनिकाला काम भेटायला पाहिजे आणि लोकसंख्येप्रमाणे कायदा सुव्यवस्था सुरळीत राहायला पाहिजे, म्हणून पोलिसांची ड्युटी आठ तास करावी. कारण त्यांची ड्युटी जर आठ तास केली तर माझे जे होमगार्ड सैनिक आहे पंचेचाळीस हजार ते टप्प्याटप्प्याने क्रमवाईज कामाला लागू शकतात, जर शिफ्ट वाईज कामाला लागू शकतात. म्हणून आमची प्रमुख मागणी की तीनशे पासष्ट दिवस माझ्या होमगार्डला काम भेटायला पाहिजे, त्यात दोनशे सत्तर दिवस काम पंचेचाळीस दिवस मेडिकल रजा, तीस दिवस किरकोळ रजा आणि वीस दिवस वार्षिक रजा याप्रमाणे जे स सार्वजनिक क्षेत्रा शासकीय क्षेत्रामध्ये, निमशासकीय क्षेत्रामध्ये, प्रायव्हेट खाजगी क्षेत्रामध्ये दिलं जातं तेही आमच्या होमगार्डला दिलं पाहिजे. आमचा होमगार्ड जो आहे मानधन तत्वावर आहे, पण तो आंदोलनामध्ये उपोषणामध्ये सहभागी व्हायला नको म्हणून त्याला धमक्या दिल्या जातात. आमचा पोलीस अधिकारी कर्मचारी आंदोलनामध्ये सहभागी व्हायला नको म्हणून त्याला धमक्या दिल्या जातात. पण लोकशाहीमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येक व्यक्तीला आहे, म्हणून आम्ही लोकशाहीप्रमाणे अभिव्यक्ती स्वातंत्र्य असल्याकारणाने लोकशाही मार्गाने आम्ही न्याय मागतोय, शासनासोबत आहे. आज सहा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस साली होमगार्डची स्थापना झाली, महाराष्ट्रामध्ये झाली. पोलिसांची सुद्धा स्थापना महाराष्ट्रात झाली, पण इतर राज्यामध्ये पोलिसांना ना होमगार्डला विविध सुविधा आहे, पण महाराष्ट्र राज्यात नाही. आतापर्यंत म्हटलं जात होतं की काँग्रेसची सत्ता आहे म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकांना सुविधा भेटत नाही, पण आता तर बी जे पीची सत्ता आहे म्हणून माननीय एकनाथ शिंदे हे अनाथाचे नाथ आहे असं म्हटलं जातं. म्हणून एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब हे पो पोलीस आणि होमगार्ड सैनिकांबद्दल संवेदनशील आहे, म्हणून त्याला हात जोडून विनंती आहे की साहेब तुम्ही तात्काळ अठ्ठेचाळीस तासामध्ये निर्णय घेऊन ह्या माझ्या होमगार्ड सैनिकांच्या विविध मागण्याबाबत, पोलीस अधिकाऱ्यांच्या विविध मागण्याबाबत काहीतरी ठोस निर्णय घ्या आणि आम्हाला सांगा, अन्यथा आम्ही अठ्ठेचाळीस तासानंतर लॉंग मार्च काढू. आमच्या जीवाचं बरं वाईट झाल्यास सर्वस्व जबाबदार हे प्रशासन राहील.
नाव काय आपलं?
महेंद्र पाटील, युवा स्वाभिमानी पार्टी, जळगाव जिल्हा.